लोकसभा निवडणुकीत जनतेतून झालेल्या मतदानात भाजपसह महायुतीचा धुव्वा उडाला असला तरी विधान परिषद निवडणुकीत मात्र देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा चमत्कार सिद्ध करून महायुतीला यश मिळवून दिलंय. महाराष्ट्र विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत बारा उमेदवार रिंगणात होते. भाजपचे पाच, शिंदे सेनेचे दोन तर अजित पवार गटाचे दोन असे महायुतीचे एकूण नऊ उमेदवार मैदानात होते. तर महाविकास आघाडीनं तीन उमेदवार उतरवले होते. यात काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवार गटाच्या एका उमेदवाराचा समावेश आहे. विधानसभा आमदारांच्या गुप्त मतदानातून बारा जुलै रोजी ही निवडणूक झाली. महाराष्ट्राच्या विधानसभेत महायुतीकडं दोनशेहून अधिक आमदारांचं संख्याबळ आहे. तर महाविकास आघाडीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षात फूट पडलेली असल्यानं त्यांच्यात तीन उमेदवार निवडून आणण्याची क्षमता नव्हती. मात्र तरीही लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळं आत्मविश्वास दुणावलेल्या आघाडीनं तिसरा उमेदवार मैदानात उतरवण्याची रिस्क घेतली. हे करताना शरद पवारांनी मात्र स्वतःच्या पक्षाचा उमेदवार न देता मित्रपक्ष शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांना पाठिंबा देण्याची खबरदारी घेतली. म्हणजे उद्या घोडेबाजाराची वेळ आलीच तर आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेला उमेदवार समोर हवा आणि पराभव झालाच तर त्याचा कलंक आपल्या राष्ट्रवादी पक्षावर बसणार नाही याची काळजी शरद पवारांनी घेतली होती. महाराष्ट्र विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, पण सध्या चौदा जागा रिक्त असल्यानं एकूण दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी मतदान केलं आणि सायंकाळी मतमोजणी होऊन निकाल जाहीर झाले. त्यात भाजपच्या पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत, शिंदे सेनेच्या भावना गवळी, कृपाल तुमाने, अजित पवार गटाचे शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर, काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आणि उद्धव सेनेचे मिलिंद नार्वेकर हे अकरा जण विजयी झाले. तर शरद पवार यांच्या पाठिंब्यावर उभ्या असलेल्या शेकापचे नेते जयंत पाटील यांचा मात्र पराभव झाला. या निवडणुकीत विजयासाठी तेवीस मतांचा कोटा ठरवण्यात आला होता. मात्र एखादे बाद झाले तर पराभवाची रिस्क नको म्हणून बहुतांश पक्षांनी आपल्या उमेदवारासाठी पंचवीस ते सव्वीस मतांचा कोटा निश्चित केला. त्यामुळे युतीचा नववा किंवा आघाडीचा तिसरा उमेदवार बाद होणार हे निश्चित होतं. भाजपकडे एकशे तीन, शिंदे सेनेकडे अडोतीस, अजितदादा गटाकडे चाळीस आमदारांचं संख्याबळ होतं. मित्रपक्ष आणि अपक्षांची संख्या धरून महायुतीकडे दोनशे तीन मतं होती. पहिल्या पसंतीची प्रत्येक उमेदवारास तेवीस मतच गृहीत धरली तर युतीच्या नऊ उमेदवारांना विजयासाठी पहिल्या पसंतीच्या दोनशे सात मतांची गरज होती. प्रत्यक्षात त्यांनी दोनशे चौदा मतं मिळवली. म्हणजे महायुतीनं अकरा जास्त मतं खेचून आणली. भाजपचे पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके आणि अमित गोरखे हे चार उमेदवार प्रत्येकी सव्वीस मतं घेऊन विजयी झाले. तर सदाभाऊ खोत यांना पहिल्या पसंतीची बावीस मतच मिळाली. उर्वरित मतांचा कोटा त्यांनी दुसऱ्या पसंतीच्या मतातून पूर्ण करून विजय मिळवला.
शिंदे सेनेचे दोन्ही उमेदवार भावना गवळी आणि कृपाल तुमाने अनुक्रमे पंचवीस आणि चोवीस मतं घेऊन विजयी झाले. अजित पवार गटाचे शिवाजी गर्जे यांना चोवीस आणि राजेश विटेकर यांना तेवीस मतं पडली. आता महायुतीनं ही अकरा मतं कुठून फोडली याची चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडीसोबत छोटे मित्रपक्ष आणि अपक्षांची एकूण सात मतं होती. ही सर्व मतं फुटली असं गृहीत धरलं तरी आणखी चार मतांचा प्रश्न येतोच. म्हणजे केवळ अपक्षांचीच नव्हे तर महायुतीच्या नेत्यांनी महाविकास आघाडीतील प्रमुख तीन पक्षांच्या मतांनाही सुरुंग लावल्याचं स्पष्ट होतं. भाजपने चार, शिंदे सेनेनं तीन तर अजित पवार गटानं पाच मतं आघाडीतून फोडल्याची खात्रीदायक माहिती आहे. यापैकी एक मत बाद झालं होतं, ते भाजपच्या गोरखे यांना पडल्याचं समोर आलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व छोट्या मित्रपक्षांना आघाडीला दगा दिला नाही तर काँग्रेसच्या सुमारे सात आमदारांनी क्रॉस वोटिंग करून महायुतीच्या पदरात यशाचं दान टाकल्याचं उघड झालंय. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला, पण त्यांचे काही समर्थक आमदार अजूनही काँग्रेसमध्येच आहेत. काँग्रेसचे मुंबईतील पूर्वाश्रमीचे नेते बाबा सिद्दीकी यांनीही शिंदे सेनेत प्रवेश केलाय, पण त्यांचे पुत्र आमदार झियान सिद्दीकी अजूनही काँग्रेसमध्येच आहेत. अशा सात आमदारांनी पक्षाचा व्हीप धुडकावून महायुतीला मदत केली, त्यामुळं युतीचा नववा उमेदवार निवडून आला. दुसरीकडं अजित पवारांनी शरद पवार गटातील काही आमदारांचीही मतं फोडल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीत काँग्रेसकडं सदोतीस, उद्धव सेनेकडं पंधरा, शरद पवार गटाकडं बारा आमदार होते. छोटे मित्रपक्ष आणि अपक्षांचे सात आमदार होते. म्हणजे आघाडीतील एकाहत्तर मतांचं संख्याबळ होतं. त्यांना तीन उमेदवार निवडून आणण्यासाठी एकोणसत्तर मतच हवी होती. काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांना पंचवीस मतं पडली. त्याशिवाय काँग्रेसची उरलेली बारा मतं आघाडीच्या उमेदवारांना मिळणं अपेक्षित होतं, पण तसं झालेलं दिसत नाही. उद्धव सेनेचे मिलिंद नार्वेकर यांना पहिल्या पसंतीची बावीस मतं पडली. विजयासाठी आवश्यक तेवीस मतांचा कोटा ते पहिल्या फेरीत पूर्ण करू शकले नाही, पण दुसऱ्या पसंतीच्या फेरीत त्यांनी तेवीस मतांचा कोटा पूर्ण करून विजय मिळवला. आघाडीचे तिसरे उमेदवार जयंत पाटील मात्र पराभूत झाले. त्यांना पहिल्या पसंतीची फक्त बाराच मतं मिळाली. आघाडीकडे छोटे मित्रपक्ष धरून एकाहत्तर मतांचं संख्याबळ असताना त्यांच्या उमेदवारांना पहिल्या पसंतीची फक्त एकोणसाठ मतं पडली. उर्वरित बारा मतं युतीकडे वळली. त्यापैकी एक मत बाद झाल्याचं गृहीत धरलं तरी अकरा मतं भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गटाच्या पदरात पडली आहे. आपल्या पक्षाची मतं फुटणार याची काँग्रेसला जाणीव होती. मतदानाच्या पूर्वसंध्येला जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी जाहीरपणे तशी शक्यताही बोलून दाखवली. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या विधान परिषद निवडणुकीतही काँग्रेसच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं, मात्र तेव्हाही त्यांच्यावर काहीच कारवाई झाली नाही. आता मात्र माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी क्रॉस वोटिंग करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा दिला असला तरी काही ठोस कारवाई होण्याची शक्यता दिसत नाही. मात्र या प्रकारामुळे महाविकास आघाडीत अविश्वासाची भावना निर्माण होईल यात शंकाच नाही.